पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी या मतदारसंघात विजय संपादन केल्यानंतर पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करताना पंढरपूर शहर व तालुक्यातील प्रश्नासाठी देखील आमदार म्हणून शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. आमदार अभिजित पाटील हे मागील अनेक वर्षापासून पंढरपूर शहरातील अनेक प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधताना दिसून आले आहेत. आता आज विधानसभेत माढा मतदारसंघाचे आमदार म्हणून बोलताना त्यांनी माढा मतदारसंघातील विविध प्रश्न मांडतानाच पंढरपूर शहरातील प्रश्नाकडेही लक्ष वेधलं असून पंढरपूर शहरातील बेघर व स्वतःच्या मालकीची घरे नसणाऱ्या नागरिकांसाठी पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना राबवण्यात आली आहे. जवळपास तीन हजार घरांचा हा प्रकल्प असून यापैकी नऊशे बावीस घरांसाठी सोडतही काढण्यात आली होती, परंतु या ठिकाणी काम अर्धवट असल्यामुळे तसेच ठेकेदार आणि नगरपालिका यांच्या मतभेद निर्माण झाल्यानं हक्काच्या घराची वाट पाहणाऱ्या नागरिकांना मात्र मोठा भ्रमनिरास झालाय. या योजनेच्या निविदा प्रक्रियेपासूनच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची चर्चा व टीका होताना दिसून येत आली होती. या कामाचा ठेकेदार हा गुजरातमधील अहमदाबाद येथील असल्याचं सांगण्यात येतं. आज आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत बोलताना पंढरपूर शहरातील रखडलेल्या या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामासह पंढरपुरातील अनेक वर्षापासून बांधकाम सुरूच असलेले नाव संकीर्तन गृह इतरही विविध प्रश्नांकडे लक्ष वेधत या प्रकरणी भ्रष्टाचार झाला असल्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली. एकीकडे पंढरपूर शहरातील जागांचे भाव पुणे मुंबई स्पर्धा करत असतानाच या शहरातील गोरगरीब जनतेसाठी प्रधानमंत्री आवास योजना खूप आशादायी ठरली होती, परंतु या योजनेचा बोजवारा उडाल्यास प्राथ उडाल्याचंच प्राथमिक चित्र असून आता या शा शासन या प्रश्नाप्रकरणी कार्यवाही करणार का हेच आता पाहावं लागेल. मात्र अभिजित पाटील यांनी हा प्रश्न थेट विधानसभेत नेल्यामुळं समाधान व्यक्त केलं जात आहे.
पंढरपूर नगरपंचायतीमध्ये त्या ठिकाणी एक खूप मोठा विषय आहे. तो असा विषय आहे की साहेब, त्या नगरपालिकेने दो गट नंबर सतरामध्ये एक आमच्या भागातली पंतप्रधान आवास योजना त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्याला आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या तर ती छत्तीस कोटी रुपये सदोतीस कोटी शहाऐंशी लाख रुपयाची योजना, त्याला अकरा कोटी सव्वीस लाख रुपये मिळाले.
आता आबू आबू आझमी झाले.
नऊशे ब्याण्णव घरं त्या ठिकाणी होती, तर नऊशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी आठशे ब्याण्णव घरं होती, नऊशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी त्या ठिकाणी अर्ज केले आणि बुकिंग अमाऊंट भरल्या. दोन हजार अठरा रोजी हे काम चालू झालं आणि दोन हजार एकवीस पासून ते बंद आहे. त्यामुळं ह्या लोकांना घरं मिळत नाहीत. ह्या लोकांनी व्याजाने पैसे काढून त्या ठिकाणी भरलेत आणि त्यांना घरं नाहीत, त्यामुळं ते काम त्या ठिकाणी देण्यात आलंय.
पण कैलास पाटील बोलले ना, कैलास पाटील बोलले.
पी एस एंटरप्राइजेस अहमदाबाद, म्हणजे Maharashtra त एकही त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर मिळाला नाही. गुजरातवरनं कॉन्ट्रॅक्टर आला आणि त्यानं काम दोन हजार एकवीस पासून बंद ठेवलंय. त्या कामाला त्या ठिकाणी सहा कोटी निधी देऊन देखील आणि त्याबाबत सीओंना वगैरे आम्ही सातत्यानं फॉलोअप करतोय, परंतु तो कॉन्ट्रॅक्टरमध्ये आणि मागच्या काही लोकांमध्ये त्या ठिकाणी वाद आहेत. पंढरपूरमध्ये आमच्या नाट्यगृह त्या ठिकाणी काम सुरू आहे, त्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे, परंतु गेले पाच सहा वर्षापासून ते नाट्यगृह निधी उपलब्ध होऊन फायनल त्या ठिकाणी होऊन देखील त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही. त्याच्यात देखील मोठा भ्रष्टाचार झाला आहे असा आमचा त्या ठिकाणी चर्चा आहे, तर त्याची चौकशी करावी. नमा.